कसे आहात? आज खूप महिन्यांनी व्हिडिओ करते मी, कारण माझी मनस्थिती अजिबात नव्हती व्हिडिओ करायची. पण म्हटलं आता कुठवर थांबायचं, कधीपर्यंत थांबायचं, सुरुवात तर करायला हवी आहे. आपलं चॅनलही मॉनिटाईज झालं आहे, ॲडसन पिन आलेला आहे. म्हटलं आता कधीतरी म्हटलं सुरू करूया म्हटलं, म्हणून मी आज हा मोठा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते. आणि इथून पुढे पण माझे व्हिडिओ कंटिन्यू इथून पुढे येत राहतील असं मीही अपेक्षा धरते स्वतःकडूनच, कारण मुलींमुळे मला नाही जमत खरं सांगायचं तर. कारण मला दोन मुली असल्या कारणाने, एक अनु माझी 1.5 वर्षाची लेक आहे, ती फार म्हणजे फार आगाऊ आहे, शांत अजिबात नसते. आत्ता मी दरवाजा लावला आणि इथे आले बाहेर व्हिडिओ करण्यासाठी खास. आणि माझ्या पप्पांकडे आहे, आई नाही आहे घरामध्ये, कारण त्या जरा बाहेर गेल्या, त्याच्यामुळे ती त्यांच्याकडे सुद्धा असते त्याच्यामुळे. तर मग हां, मूळ मुद्द्यावर बोलते. इथून पुढे माझे ब्लॉग्स कंटिन्यू येत राहतील आणि मला तुमच्या सपोर्टची फार फार गरज आहे. तुम्ही इथून मागे मला जसं सपोर्ट केलं, मला प्रेम केलं, तसं इथून मागे जसं मला तुम्ही सपोर्ट केलं तसंच इथून पुढे सुद्धा मला तुम्ही सपोर्ट कराल, प्रेम कराल अशी मी अपेक्षा धरते. आणि बाकी काय, आपण आहोतच आता. आणि हो, ह्या आपल्या चॅनलवरती माझं डेली रुटीन असणार आहे, माझ्या मुलींच्या करामती असणार आहे, मी कुठे बाहेर जाते गेली तर तिथले व्लॉग्स असणार आहे. आणि माझं नाशिक आणि सातारा हे असं येणं जाणं हे चालू असणार आहे, कारण माझं सातारा हे माझं सासर आहे आणि नाशिक हे माझं माहेर आहे, त्याच्यामुळे तिकडे हे येणं जाणं माझं कायम असणार आहे. तिथलेही व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. महाबळेश्वरला आपण जाणार आहोत लवकरच, तिथले सुद्धा व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. मी तरी पहिल्यांदा जाणार आहे, मी कधी पाहिलं नाही महाबळेश्वर. तुम्ही पाहिलं का मला नक्की कमेंट करून सांगा. ऑफकोर्स पाहिलं असेलच, मी एक मुलगी असेन की जिने महाबळेश्वर अजून पाहिलं नाही आहे, तर लवकरच जाऊ आपण. आणि अजून काय मला सुचत नाही आत्ता काय बोलायचं ते, कारण बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग करते ना, त्यामुळे मला <laughs> 6 वाजले आणि आत्ता चहा बनवते. घरामध्ये मी आणि पप्पा आणि अनु आणि प्रावी आहे, आई नाही आहेत, त्या बाहेर गेल्यात मगाशी सांगितल्याप्रमाणे, त्याच्यामुळे दोघांसाठी चहा बनवावा लागेल. चला तर मग भेटूया किचनमध्ये. सो आत्ताच मी किचनमध्ये आली आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 6. चहा बनवण्यासाठी आंदण ठेवलं आहे, गॅस चालू करते मी आता.
आणि इकडे अन्वीचं सतत काही ना काही चालू असतं, सतत म्हणजे सतत काही ना काही किरकिर तिची चालूच असते. दाखवते मी. काय काय बोलायचंय? काय चपाती हवी अजून? अजून चपाती हवी आहे. मी जेव्हा जेव्हा रेडी होते तेव्हा कोणीही असो घरातलं रेडी कोणी झालं की तिचं म्हणणं असतं की मला बाहेर घेऊन चला, मला बाहेर घेऊन चला. हो ना, हो ना. आता पण मी रेडी झाली आहे. तिचं म्हणणं आहे की आई कुठेतरी बाहेर चालली, बाहेर घेऊन चल मला, म्हणून तिचं चाललेलं आहे. हो ना? हां. <laughs> हो. सो हे असं दिवसभर चालू असतं, त्याच्यामुळे मला कधी कधी वेळ पण मिळत नाही व्हिडिओ काढण्यासाठी. जास्त अनुचंच असतं किरकिर किरकिर. हो ना का? हो ना? हां, तिचं म्हणणं असतं मला सतत जवळ घेऊन बसावं, काम नाही करायचं, है ना? हां, हो. काय ग अनु? चहामध्ये आलो. अनु चहा पिऊन झालाय. आई नाही येत घरामध्ये, आज जरा बाहेर गेल्यात कामासाठी, त्याच्यामुळे चहा पिण्यासाठी आम्ही दोघंच होतो. आणि चहा पिऊन झालं की मी लगेच भांडी वगैरे असते ती घासून ठेवते, कारण कसं नंतर लोट नाही येत आणि मच्छर यायला लागलेत. मला खिडकी बंद करायला हवी लगेच. आणि कोणाकोणाला आल्याचा चहा आवडतो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर फार आवडतो आल्याचा चहा. आल्याचा चहा असला तरच मी पिते, अदरवाईज मी नाही पित जास्त चहा. मला खिडकी आधी बंद करायला हवी. थांबा करा.
करो.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं. हा ये, हा बोलवते बोलवते. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयं ति बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं ति धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. साधु साधु साधु. ये साधू करा, ये बेटा, ये ये साधू करा, साधू करा, साधू साधू साधू. बघा या मुलींचं काय चालू असतं दिवसभर आहे असं काय ना काय, दोघी एकमेकांसोबत खेळत बसतात. प्रावी काय चाललंय? प्रावी असं नाही करायचं प्रावी, मी मार देणार, असं नाही करायचं. हे असं करून ठेवलेलं आहे पूर्ण भिंतीवरती, मगाशी सांगितल्याप्रमाणे हे या दोघींनी.
काय दोघे.